या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. जलचक्र गावाला सीईओ करनवाल यांनी भेट दिलेली आहे. जळगाव इथली आपण बातमी पाहतोय. जलचक्र गावाला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी सदिच्छा भेट दिली. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुरू असलेली हायटेक विकास कामं पाहून मिलन करनवाल यांनी ग्रामपंचायतीने केलेल्या विकास कामांची पाहणी करून विशेष कौतुक केलं. गावातील केलेल्या कामांची तसंच जिल्हा परिषद शाळेची गुणवत्ताही तपासण्यात आली. गावाची आणि शाळेचे तसंच अंगणवाडीचे त्यावेळेस कौतुक करण्यात आलं. यावेळेस रामदास पाटील, ग्रामस्थ तसंच पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सपकाळे, विस्तार अधिकारी आणि सर्व कर्मचारी उपस्थित होते. Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. रायगडमध्ये वर्गात जय श्रीराम बोलल्यानं आठवीच्या विद्यार्थ्याला शिक्षकानं बेदम मारहाण केल्याची घटना पुढे आलेली आहे. पेण तालुक्यातल्या जोहे गावामध्ये ही घटना घडली. स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचालित न्यू इंग्लिश स्कूलमध्ये हा संपूर्ण प्रकार घडलाय. मारहाण करणाऱ्या शिक्षकाला त्यानंतर माफी मागितली आहे, मात्र मनसेने यावर तीव्र संताप व्यक्त केलाय. सीसीटीव्ही फुटेज सुद्धा याचे आहेत आणि मोमीन नामक एक शिक्षक आहे. या शिक्षकानं विद्यार्थ्याला अगदी अमानुषपणे मारहाण केली आहे. अगदी चेहरा सुजेपर्यंत अमानुष मारहाण केली आहे आणि त्याचा जाहीर निषेध नोंदवण्याकरता मनसे कार्यकर्ते हे या शाळेत पोहोचले आणि त्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. तसंच कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि या शिक्षकाचं त्वरित निलंबन करण्यात यावं आणि यापुढे अशी कुठल्याही प्रकारची घटना घडू नये यासाठी निवेदन देण्यात आलं.
मोमीन नामक एक सर आहे, त्यांनी अगदी अमानुषपणे मारहाण केली. अगदी त्याला पडेपर्यंत, अगदी चेहरा सुजेपर्यंत अमानुष मारहाण केली आणि त्याचा निषेध नोंदवण्याकरता आता आम्ही इथे पोचलोच, पण त्याच्या विशेष म्हणजे त्याच्यावरती आम्ही कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करून घेतो आणि त्याच्यावरती निलंबनाची देखील कारवाई करता आम्ही पत्रक निवेदन दिलेलं आहे. आणि त्याला सदर या जो मोमीन नामक जो मुस्लिम जो शिक्षक होता, त्यांनी जो जय श्रीराम नावाचा जेव्हा त्या विद्यार्थ्यांनी जेव्हा जयघोष केला होता विद्यार्थ्यांनी, आणि त्याला विनाकारण त्या विद्यार्थ्यांनी जयघोष केला नसताना देखील त्याला जय श्रीराम नावाचा जो त्याला त्याच्यावरती जो त्या शिक्षकाला राग आला आणि त्या रागाच्या याच्यामध्ये त्या विद्यार्थ्याला मारहाण केली आणि त्या अशा घटनेचा आम्ही निषेध करतो. पण यापुढे अशा कुठल्याही मुस्लिम समाजाच्या कुठल्याही शिक्षकाने अशा प्रकारचा कुठलाही जर कायदा हातात घेऊन जर अमानुष मारहाण केली विद्यार्थ्याला, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना जशाच तसं उत्तर देईल.
अमरावतीमध्ये लग्न सोहळ्यादरम्यान नवरदेवावरच धारदार शस्त्रानं हल्ला केल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. स्टेजवर नवरदेवावर हल्ला करणाऱ्याला अटक करण्यात आली आहे. हल्ला करणारा राघव पक्षी आणि त्याच्या साथीदाराला पोलिसांनी अटक केली आहे. बडनेरा पोलीस अधिकारी प्रमोद गुडधे आणि त्यांच्या पथकानं ही कारवाई केलेली आहे. स्टेजवर नवरदेवाचं रिसेप्शन सुरू होतं, त्यावेळेस अचानक काही लोक तिथे आले आणि चाकून धारदार शस्त्रानं हल्ला केला आणि तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला. हा संपूर्ण थरार तिथे वापरण्यात येणाऱ्या ड्रोन कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. नवरदेवाचं रिसेप्शन सुरू होतं आणि साहिल लॉन या परिसरामध्ये हे रिसेप्शन सुरू होतं आणि रात्रीला साधारण उशिरा इथे दोन व्यक्ती आल्या दुचाकीवरनं आणि त्यांनी अशा पद्धतीनं इथे गोंधळ घातला आणि नवरदेवावरच हल्ला चढवला. याचा पुढचा तपास सुद्धा आता पोलीस करीत आहेत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. नागपूरमध्ये अभाविपचं आंदोलन सुरू आहे. अभाविपचे कार्यकर्ते आज नागपूरच्या आंदोलनाच्या वेळेस आक्रमक होताना पाहायला मिळाले. इथे मोठ्या प्रमाणात गोंधळ सुद्धा उडाला होता. आपल्या विविध मागण्यांसाठी अभाविप कार्यकर्ते, विद्यार्थी हे आंदोलन करीत होते. यामध्ये परीक्षा अभ्यासक्रम, निकाल, पदभरती, विद्यार्थ्यांच्या निवडणुका अशा अनेक मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. नगर चौक ते नागपूर विद्यापीठ असा हा मोर्चाही काढण्यात आला. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतर्फे नागपूर विद्यापीठावर हा मोर्चा काढण्यात आला होता. रविनगर पासून हा मोर्चा सुरू झाला होता. विदर्भातील तसंच नागपूर विद्यापीठामध्ये येणारे जे सर्व जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातील विद्यार्थी या संघटनेचे कार्यकर्ते आहेत, ते सगळे इथे उपस्थित होते. प्रशासनानं आमच्या समोर येऊन आमच्या मागण्या ऐकाव्या अशी मागणी विद्यार्थ्यांतर्फे करण्यात आली होती. मात्र विद्यापीठ प्रशासनानं फक्त 5 जणांना प्रतिनिधी म्हणून आतमध्ये बोलावं आणि आम्ही त्यांच्याशी चर्चा करू असं सांगितलं होतं. हे मात्र विद्यार्थ्यांना आणि या कार्यकर्त्यांना मान्य नव्हतं आणि त्यानंतर इथे विद्यार्थी आक्रमक होताना पाहायला मिळाले. त्यावेळेस विद्यापीठात घुसण्याचा विद्यार्थ्यांनी प्रयत्न केला, पोलिसांनी यावेळेस अडवलं आणि काही जणांना ताब्यातही घेतलं. अहिल्यानगरमध्ये बिबट्यानं पुन्हा एकदा 5 वर्षीय मुलीला उचलून नेण्याचा प्रकार काल घडला होता. अखेर या 5 वर्षीय रियाना पवार या चिमुकलीचा मृतदेह आढळलेला आहे. बिबट्यानं तिला पकडून नेलं होतं. खारेकर्जुन इथली ही घटना आहे. चिमुकलीचा मृतदेह आता सापडलाय. तब्बल 24 तास वन विभागातर्फे शोध मोहीम सुरू होती. या परिसरामध्ये काल संध्याकाळच्या वेळेस साधारण 7 वाजण्याच्या सुमारास बिबट्यानं रियांकाला ओढत नेलं होतं आणि त्यानंतर तिचा शोध सुरू होता. मात्र आज तिचा मृतदेह सापडलाय.
वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी हा शवविच्छेदनासाठी तो मृतदेह पाठवलेला आहे आणि त्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल असंही सांगितलं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मागील 10 दिवसांमध्ये ही तिसरी घटना आहे. त्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होते. तसंच बिबट्याला लवकरात लवकर पकडण्यात यावं अशी मागणी सुद्धा जोर धरतीये. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.